नमस्कार, मी विनोद राठोड, आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. भरपूर विद्यार्थ्यांचे कॉल्स येत असतात, SMS येत असतात, सर GK नेमका अभ्यास कसा करू, सर चालू घडामोडीचा नेमका अभ्यास कसा करू, सर Police Bharti GK मध्ये मार्क कमी येतात, सर तलाठीमध्ये चालू घडामोडीला मार्क कमी येतात आणि MPSC तर मग विचारूच नका सर. अशा अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न असतात. परंतु जास्त अतिरिक्त लोड घ्यायचा नाही. अतिरिक्त लोड घेतल्यानंतर तुम्हाला माहिती आहे काय होत असतं. तुमच्यासाठी मी आज चालू घडामोडी GK वगैरे जेही काही आहे यांच्यावरती एक जबरदस्त सॉल्युशन आणलेला आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघावा लागेल, तरच तुम्हाला चांगले गुण येणार आहे आणि योग्य मार्गदर्शन तुम्हाला मिळणार आहे. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. बघा, साप्ताहिक वर्तमान निर्णय नावाचं एक साप्ताहिक महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे आणि महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात पोहोचलेलं हे कमी वेळेमध्ये एकमेव साप्ताहिक आहे. का? कारण की त्या साप्ताहिकाची क्वालिटी एवढी भयानक आहे, त्याच्यामध्ये मटेरियलच एवढं जबरदस्त आहे. आता क्वालिटी सोबत क्वांटिटी ही वाढलेली आहे. आधी 10 पेजचा हा पेपर होता, हा साप्ताहिक होता, आता 2 पेज तुमच्यासाठी ऍड केलेले आहे. मग सर 2 पेज आमच्यासाठी का? हो, तुमच्यासाठी. पण त्याच्यामध्ये काय आहे 2 पेज मध्ये? तर 2 पेज मध्ये आहे एम्प्लॉयमेंट. जे 10वी 12वीचे विद्यार्थी असतात त्यांना प्रश्न पडतो की नेमकं करायचं काय, करिअरच्या कोणत्या कोणत्या संधी आहेत, त्याच्यावरती सरांनी 2 पेज ऍड केलेले आहे एम्प्लॉयमेंट. कारण की आधी आपण याच्यावरती चर्चाही केलेली आहे. आता आपल्याला चर्चा करायची ते एम्प्लॉयमेंट पेज मध्ये काय असणार आहे. फक्त तुमची एक जबाबदारी आहे, कारण की ही जी PDF आहे तुम्हाला माहिती आहे मोफत मध्ये आहे आणि मोफत मध्ये असल्यानंतर मग तुम्ही काय करायचं आहे, महाराष्ट्रातील एकही विद्यार्थी असा सुटायला नाही पाहिजे की त्याच्या मोबाईलमध्ये ही PDF नाही, म्हणून ही जबाबदारी तुमची. समजा 10,000 लोकांनी जर व्हिडिओ बघितला तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील विद्यार्थ्यांना ही PDF जायला पाहिजे, कारण याच्यामध्ये मटेरियल एवढं जबरदस्त मटेरियल आहे, तुम्हाला काही वाचण्याची गरज नाही. GK असेल, सामान्य ज्ञान असेल, एवढं जबरदस्त मटेरियल याच्यामध्ये दिलेलं आहे. बघा इथे अंकांची PDF copy व्हॉट्सअपला मोफत मिळवण्यासाठी आमच्या खालील नंबरला हाय करा. हा जो नंबर आहे ह्या नंबरला तुम्ही हाय करायचा आहे, व्हॉट्सअपचा नंबर आहे. तुम्हाला एका ग्रुपला जॉईन केलं जाईल, तिथे मोफत मध्ये तुम्हाला काय मिळणार, PDF. आणि आपल्या Telegram चॅनलवरती सुद्धा मोफत मध्ये तुम्हाला ही PDF मी अवेलेबल करून देत असतो. Telegram चॅनल सुद्धा जॉईन करायचा आहे. आणि ही वेबसाईट आहे, या वेबसाईटला सुद्धा व्हिजिट करा. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला मोफत मध्ये भयानक पेरून ठेवलेला आहे, फक्त तुम्हाला खायचं का, एवढं भयानक आहे. ही वेबसाईट सुद्धा तुम्ही बघू शकता. बाकी गोष्टीवरती चर्चा केलेली आहे, तिथे चर्चा करायची नाही. मुख्य संपादक आहे रामनाथ आंबाडे सर.
हे यांचं काम आहे, यांची संकल्पना आहे, जबरदस्त काम ते करताय, त्यांना सपोर्ट करण्याचं काम आहे आपलं आणि महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थ्याचं. चला आपण पुढे जाऊया. आता ते दोन पेज कोणते कोणते आहेत त्याच्यावरती आपल्याला काय करायचे आहे, चर्चा करायची आहे. बाकी ते एकदम जबरदस्त आहे, एक एक वाचा. प्रत्येक सोमवारी हा पेपर येत असतो साप्ताहिक, मस्त रिलॅक्स मध्ये वाचा, महत्वाच्या नोट्स काढा, सगळं काही combination, fulfil combination, question paper पासून तर काही सुटलेलं नाही, चालू घडामोडी पासून तर काहीच म्हणजे काही कुठे एक क्वेश्चन पेपर पण कुठे जॉईन नका करू. भरपूर तुम्ही बघत असता, इकडे क्वेश्चन पेपर, तिकडे क्वेश्चन पेपर, ही टेस्ट सिरीज, ती टेस्ट सिरीज, कुठे पैसे नका घालू. एवढं जर Free मध्ये मिळतंय तर कशाला पैसे घालता इकडे तिकडे तुम्ही, अजिबात नका. चला बघा इकडे अजून याची हार्ड कॉपी येत नाही, डिजिटल स्वरूपामध्ये अवेलेबल आहे, लवकरच तुमच्यासाठी तेही आपण अवेलेबल करून देणार आहे. सुरुवातीला 10 पेजचा पेपर होता, आता हा पेपर झालेला 12 पेज, 11 आणि 12 दोन पेज नवीन जोडलेले. बघा एम्प्लॉयमेंट, करिअरच्या संधी, मग कोणत्या कोणत्या संधी असतात करिअरच्या भरपूर. आता तुम्ही ऐकतात भरपूर, एखादी विद्यार्थी असतो 11वीचा, मला IAS बनायचा आहे, फक्त त्याला एवढंच माहितीये मला IAS बनायचंय, पण IAS साठी काय लागतं त्याला झिरो माहिती आहे. ज्या दिवशी त्याला कळतं IAS साठी काय लागतं त्यावेळेस सांगतो तो, नाही यार होमगार्ड आहे ना लय भारी आहे. बघा म्हणजे IAS वरून कुठे आला तो होमगार्ड वरती आला. त्यामुळे समजा तुम्हाला कमी वयामध्ये जर समजलं 10वी 12वी मध्ये की नेमकं काय करायचं, तर मला असं वाटतं की तुम्ही ते बनू शकता. पण चुकीचं जर माहिती तुम्हाला मिळाली तर मला असं वाटतं होमगार्ड होणं पण कठीण होऊ शकतं. त्यामुळे योग्य मार्गदर्शन करण्याचं आमचं काम आहे. इथे बघू शकता तुम्ही आता की स्वयंरोजगार आणि उद्योजकतेकडे पहिले पाऊल, म्हणजे स्वयंरोजगार म्हणजे काय, उद्योजकता म्हणजे काय, हेही तुम्हाला यामार्फत समजणार आहे. विद्यालक्ष्मी योजना, आता विद्यालक्ष्मी योजना नेमकी काय आहे हेही तुम्हाला यामार्फत कळणार आहे एम्प्लॉयमेंट मार्फत. त्यानंतर PM यशस्वी योजना म्हणजे काय आहे, PM यशस्वी योजना काय आहे तेही तुम्हाला या मार्फत समजणार आहे. रेल्वे मध्ये पण आता 100% दरवर्षी भरती, रेल्वेमध्ये दरवर्षी 100% भरती म्हणजे कशा पद्धतीने भरती होईल, काय होईल हे तुम्हाला कळेल. आणि इथे बघू शकता तुम्ही अनिल घाडगे असिस्टंट लोको पायलट यांनी ही माहिती दिलेली आहे, लोको पायलट आहे आणि यांनी ही माहिती दिली. साहजिक आहे तर व्यवस्थित माहिती त्यांची असेल, रेल्वे बद्दल पण तुम्हाला इथे माहिती मिळेल. त्यानंतर पेज नंबर 12 एम्प्लॉयमेंट, 10वी 12वी करिअर मार्गदर्शन, नेव्ही क्षेत्रात संधी. आता भरपूर विद्यार्थ्यांना वाटतं मला नेव्ही मध्ये जायचंय, मला आर्मी मध्ये जायचंय, मला एअरफोर्स मध्ये जायचंय, इकडे तिकडे. हो, पण कसं जायचं काय जायचं ते माहिती असणं गरजेचं आहे ना. मी इथे तेच सांगितलेले की 10वी 12वी नंतर नेव्ही मध्ये कोणती कोणती संधी आहे, कशा पद्धतीने संधी आहे, हे सगळं इथे व्यवस्थित दिलेलं आहे. मी हे काय आहे, तुम्हाला कमी वयामध्ये योग्य मार्गदर्शन मिळेल आणि नेमकं काय बनायचं ते तुमचं क्लिअर होईल आणि ते क्लिअर झाल्यानंतरच तुम्ही बनणार आहे. अन्यथा भरपूर विद्यार्थी कॉल करतात, सर मला स्पर्धा परीक्षा करायची आहे. हो, पण नेमकं बाळा तुला काय काय बनायचे? सर मला MPSC बनायचं आहे. याचा अर्थ काय आहे माहितीच नाही ना बिचारायला त्याला, आणि त्याला माहिती नसल्यामुळे असा गोंधळ होत असतो. म्हणून इथे हा एक निस्वार्थ निर्मळ मनाने हेतू आहे की विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन, त्यांना कमी वयामध्ये, कमी वयात, नाही तर PG झाल्यानंतर सर मग आता माझं वय 30 आहे, मग मी करू शकतो का? करायला करता येईल, पण वेळ भरपूर गेलेली आहे. म्हणून समजा वयाच्या 15व्या 16व्या वर्षी तुम्हाला माहिती पडलं तर तुम्ही 25च्या आत चांगली मोठी पोस्ट काढू शकता. समजलं? हे सगळ्या काही संधी आहे याच्यामध्ये. मुक्त विद्यापीठे आणि दूरस्थ शिक्षण, शिक्षणाची नवे क्षितिज. आता मुक्त विद्यापीठ म्हणजे काय आहे नेमकं? कितीतरी विद्यार्थी, मला तर आतापर्यंत कितीतरी हजार विद्यार्थ्यांनी तो प्रश्न विचारलेला असेल. तो म्हणजे काय, सर मी YCM मधून डिग्री घेतलेली आहे, ती डिग्री चालेल का? बघा, कितीतरी विद्यार्थ्यांनी, आणि ती डिग्री चालते, कारण की का ते मान्यता प्राप्त विद्यापीठ आहे. मग त्याबद्दल हे सगळं दिलेलं मुक्त विद्यापीठ म्हणजे काय वगैरे वगैरे, कोणत्या कोणत्या संधी असतात, ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहेत. तर अशा पद्धतीचे हे जे काही, हे बघा इथे आणखी मी तुम्हाला दाखवतोय, 2 पेज ऍड केलेले आहे. फार जबरदस्त पेज आहे. चांगली चांगली नोकरीची जी संधी आहे, एम्प्लॉयमेंटची संधी आहे, ती तुम्हाला समजणार आहे. तर हा पेपर एकदम फुलफिल आहे, साप्ताहिक प्रत्येक आठवड्याला सोमवारी प्रकाशित होत असतो, कमी कोणत्याच गोष्टीची नाही. पण तरी तुम्हाला जर वाटतंय सर मला GK मध्ये आउट ऑफ मार्क मिळवायचे, सर मला सामान्य ज्ञानमध्ये GS मध्ये इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, नागरिक शास्त्र, सर मला Police Bharti, तलाठी भरती, TCS out of mark मिळवायचे, सर मला कंबाईन बी कंबाईन सी ला जो पूर्व परीक्षेचा पेपर आहे त्याच्यामध्ये मला चांगले मार्क आणायचे आहे सामान्य ज्ञानचे, इतिहास, भूगोल, राज्यघटना वगैरे वगैरे हे ते, मग त्याच्यासाठी मी काय करू? साप्ताहिक तर वाचायचंच आहे तुम्हाला, पण त्याच्यासाठी आणखी एक तुम्हाला मी ठोकळा सांगतो, तो ठोकळा तुम्हाला घ्यावाच लागेल, जबरदस्ती करेल मी. का? तर तो ठोकळा तसा आहे, त्याच्यासारखा ठोकळा महाराष्ट्रात मी बघितलेला नाही आणि बघेल की नाही तेही माहित नाही, पण नाही बघितलं, स्वतः मी वाचलेला आहे 3 ते 4 वेळेस स्वतः. आणि कोणते कोणते प्रश्न आलेले ते पण तुम्हाला मी दाखवून देणार, किती किती प्रश्न येतात तेही तुम्हाला दाखवून देणार. एवढा जबरदस्त ठोकळा आहे, त्यामुळे तुम्ही वेळ वाया न घालवता एकदम कमी वेळेमध्ये तो ठोकळा तुम्ही घ्यायचा आहे. घेतलेला असेल तर काही एक हरकत नाही. बघू शकता इथे तुम्ही, हे आहे ते के के भुतेकर सर, नोबल प्रकाशन, मेगा सामान्य ज्ञान संपूर्ण 10वी आवृत्ती आहे. तुमच्याकडे जुना असेल तरी चालेल, नसेल तर नवीन एक घेऊन घ्या. फार भयानक महाग मिळत नाही, 540 रुपये रिचार्जच्या किमतीमध्ये मिळत असत. जबरदस्त ठोकळा आहे, माझ्या आयुष्यात बघितलेला सगळ्यात पॉवरफुल, सगळ्यात जास्त प्रश्न येतात, सगळं अपडेट आणखी ना, असं नाही की 10 वर्षापूर्वीचं मटेरियल आहे. बघा व्यवस्थित व्यवस्थित बघा, त्यानंतर पाहिजे तर मला कॉल करून सांगा.
किती प्रश्न येतात ते. त्यामुळे सगळ्यांना हा ठोकळा घेणं गरजेचं आहे. आता हा ठोकळा, सरांचा ठोकळा आणि प्लस सरांचा ठोकळा प्लस साप्ताहिक यांचं कॉम्बिनेशन जोडल्यानंतर मला असं वाटतं की GK आणि GS मध्ये तुम्हाला एकदम चांगले गुण येतील आणि तुमचं सिलेक्शन होईल, याच्यात काही एक शंका नाही. सगळ्यांना माझ्याकडून, त्यानंतर सरांचंही फार छान काम आहे सरांकडून, आणि आंबाडे सरांचं तर अप्रतिम काम आहे त्यांच्याकडून पण, आमच्या सगळ्यांकडून तुम्हाला भरभरून शुभेच्छा. धन्यवाद. Thank you, thank you very much.